ओम साईराम सगळ्यांना. हे आमचे बाबा रामचा पाळणा म्हणणार आहेत, तर आपण सगळेजण ऐकूया यांचा राम पाळणा. चला मग.
श्रीराम. अयोध्या नगरीत आनंद झाला, अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्र रत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीनानाथांचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणांचा असे सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चंद्रसूर्यापरी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नर नारी विसरून भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती सुवर्णो सोहळा, ऋषीमुनी सारे आले गोळा, रत्न जडित हार घालो निगळा, जो जो ती नर नारी लडी बाळा, जो बाळा जो जो रे जो. वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्याय आणि नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. बालपण गेला खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणक्षणी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजाबाजा करून या ताटामाटाने, सीता स्वयंवर योजिले त्याने, तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकड केला, गळा जानकी गालीवर माला, लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. भाग्यचक्र परी फिरले एशात, सावत्र आई कैकेयीच्या मनात, सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ, कंदफळे मुळे खाती दिन रात, दुःख साईले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. सती अहिल्याचा उद्धार केला, 14 वर्ष वनवास कंठीला. परतोनी आले अयोध्या धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वधिला रावण आणि दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. जन्म देवोनिया श्री रघुनाथा, धन्य झाले माता आणि पिता, धन्य झाली अयोध्येची जनता. दास भोकरे नमवितो माता, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जय.